नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेकरिता जे माहे मे महिन्याचे जे पैसे बाकी होते ते पैसे आलेले आहेत, निधी उपलब्ध झालेला आहे आणि लवकरच आज तुमच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे मे महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहेत. कारण की शासन निर्णय आलेला आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत. तर बघा, हा शासन निर्णय आलेला आहे पाच जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे आणि तुम्ही बघू शकता यामध्ये काय लिहिलेलं आहे. मी सर्व काही वाचत नाही, तुम्हाला मेन जे आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, वित्त विभागाच्या संदर्भातील क्रमांक सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे मे महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या लेखाशीर्षाखाली रुपये चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता बघा, महिला व बाल विकास वित्त विभागाकडून हा जो निधी आहे, अर्थसंकल्पित निधी जो महिला व बाल विकास विभाग आहे त्यांना सुपूर्द करण्यात आलेला आहे चारशे दहा पॉईंट सत्तर लाख असं काहीतरी तीस लाख. बघा, चारशे दहा कोटी सत्तीस लाख रुपयांचा निधी जो आहे महिला व बाल विकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि तिथून आता तुमच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा जो पैसा आहे मे महिन्याचा दोन हजार पंचवीस या महिन्या मे महिन्याचा हा निधी तुम्हाला आता लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. कारण बघा, आता मे महिना संपत आला होता आणि आता जून लागलेला आहे आणि पाच जून होत आलेले आहे आणि सहा सात, कारण की हे जो हप्ता असतो तो प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकायचा असतो, परंतु त्यामध्ये विल विलंब होत होता आणि मे महिन्याचा जो हप्ता आहे तो अजूनही त्यांना मिळालेला नाही आहे. तर म्हणून आता तो हप्ता लगेचच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. निधी उपलब्ध झाला आहे आणि आज संध्याकाळपर्यंत सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये टाकणे सुरू होणार आहे. तर बघा, खूप मोठी आनंदाची बातमी लाडक्या बहिणींसाठी. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.